मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवरती. दहावी बारावी जर मित्रांनो तुम्ही पास असाल तर तुम्हाला जे आहे ते दहा हजार रुपयाचं जे शिष्यवृत्ती आहे ती भेटणार आहे. नेमकी तुमची जर दहावी बारावी झाली असेल तर तुम्हाला दहा हजार रुपये भेटणार आहेत. जाणून घेऊ कोणत्याही काय आहे संपूर्ण माहिती, काय आहे ही योजना, कोणत्या मुलांना भेटणार आहेत, काय आहे संपूर्ण माहिती. आपण जर पाहिलं तर इथं सविस्तर तपशील देण्यात आलेला आहे. जसं की पहिली ते पदवीधरांसाठी फक्त आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दहावी आणि अकरावी बारावीच्या जी विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी काय आहे नेमकी ही योजना, कोणासाठी आहे या संदर्भात माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या Yojanacorner लोकप्रिय यूट्यूब चॅनलवरती अशा नवनवीन योजनेची माहिती तुम्हाला भेटत जाईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. आपण जर पाहिलं तर आता मोठ्या प्रमाणात बांधकाम कामगाराकरिता त्यांच्या पाल्याकरिता आपल्याला माहीत आहे की एक शिष्यवृत्ती योजना असते आणि ही शिष्यवृत्ती योजना बांधकाम कामगार विभागाअंतर्गत येत असते. आणि या योजनेचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल आणि तुमच्या मुलांना पाल्यांना याचा जर लाभ घ्यायचा असेल तर काय कागदपत्र लागणार आहेत याच्या संदर्भात सुद्धा आपण माहिती घेणार आहोत. एकंदरीत आपण जर पाहिलं तर तुमचे जे पाल्य आहेत ते दहावी किंवा बारावीमध्ये पन्नास टक्केच्या जास्त गुण त्यांना मिळाले असतील तर त्यांना दहा हजार रुपयाची जी आर्थिक मदत आहे ती त्यांना मिळणार आहे. आणि किमान फक्त पात्रता अशी देण्यात आली की किमान पन्नास टक्के किंवा अधिक गुण प्राप्त झाल्याची फक्त गुणपत्रिका जी आहे तुम्हाला लागणार आहे. दुसरं म्हणजे अकरावी बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी खास आहे ते म्हणजे दहा हजार रुपये त्यांना भेटणार आहेत. दहावी व अकरावीची गुणपत्रिका तुम्हाला लागणार आहे, जेणेकरून त्यांना प्रूफ म्हणून हे दोन तीन डॉक्युमेंट, तुमची बांधकाम कामगाराची पावतीसुद्धा यासाठी लागेल, तीसुद्धा घ्या. तुमचा आधार कार्ड, तुमच्या पाल्याचा आधार कार्ड आणि दहावी बारावीची जी गुणपत्रिका आहे ती सुद्धा तुम्ही घेऊन तिथे अर्ज करू शकता. अधिकृत जी वेबसाईट आहे तिथे तुमच्या अधिकृत वेबसाईटला करू शकता बांधकाम विभागाच्या. आणि अशा पद्धतीने जे पैसे आहेत ते जमा होणार आहेत. तर शिष्यवृत्ती बांधकाम कामगारांच्या पाल्यांना आहे, लक्षात घ्या मित्रांनो. धन्यवाद. जय शिवराय.